नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी भाग एक यातील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे याचा सराव संच एक पॉईंट एक सोडवायला घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण सराव संच एक पॉईंट एकमधील पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न जो आहे त्यातील दोन उपप्रश्न सोडवलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तीन, चार आणि पाच ही उपप्रश्न सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात.
हे उदाहरण क्रमांक तीन बघा. यामध्ये दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. मग दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ हे समीकरण नंबर एक, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा हे समीकरण दोन. या दोन्ही समीकरणांची आता आपण काय करायची वजाबाकी. मग समीकरण एक व समीकरण दोन यांची वजाबाकी करू. म्हणून दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ वजा दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. म्हणून आता यांची वजाबाकी केल्या करण्यासाठी या अधिक यांची चिन्ह बदलावी लागतील. म्हणून अधिक दोन एक्सचं वजा दोन एक्स, अधिक वायचं वजा वाय आणि अधिक तेराचं वजा तेरा. मग हे दोन एक्स दोन एक्स हे पदं लोप पावली चिन्ह बदलमुळे. इथे वजा चार वाय बरोबर चार, वाय बरोबर चार छेद चार आणि वाय बरोबर एक, म्हणजे वाय बरोबर एक ही किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे. आता ही जी वायची किंमत आहे ती काय करायची आपण समीकरण एकमध्ये ठेवू. म्हणून दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, म्हणून दोन एक्स वजा तीन एक्स तीन गुणिले एक बरोबर नऊ, म्हणून दोन एक्स वजा तीन बरोबर नऊ, दोन एक्स वजा दोन बरोबर नऊ अधिक तीन, म्हणून दोन एक्स बरोबर बारा, एक्स बरोबर बारा छेद दोन, म्हणून एक्स बरोबर सहा आणि एक्स वाय म्हणजे सहा एक ही समीकरणाची उकल आपल्याला मिळालेली आहे. हे चौथा प्रश्न बघा. पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस, एम वजा सहा एन बरोबर वजा सात. म्हणून पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस हे काय झालं समीकरण एक. त्यानंतर एम वजा सहा एन बरोबर वजा सात हे समीकरण दोन. आता आपल्याला ह्यांचे सहगुणक समान करायचे आहेत एमचे, म्हणून आपण काय करायचं या दोन्ही समीक या दोन समीकरणाला या दुसऱ्या समीकरणाला दोन्ही बाजूला पाचने गुणून घ्यायचं. म्हणून समीकरण दोनला पाचने गुणून या दोन्ही बाजूला पाच कंसात एम वजा सहा एन बरोबर वजा सात, म्हणून पाच एम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस समीकरण तीन. म्हणून समीकरण तीनमधून समीकरण एक वजा करू. पाच एम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस वजा पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस. म्हणून हे अधिक पाच एमचे आपल्याला वजा पाच एम करायचे आहेत, म्हणून तरच ही दोन पदं लोप पावतील. म्हणून चिन्ह बदल करायचे. अधिक पाच एमचं वजा पाच एम, वजा तीन एनचं अधिक तीन एन आणि अधिक एकोणीसचं वजा एकोणीस. म्हणून ही दोन पदं बघा चिन्ह बदल झाल्यामुळे लोप पावली आहेत. पाच एम पाच एम अधिक पाच एम वजा पाच एम आणि इथे वजा तीस एनमधनं अधिक तीन एन गेले, राहिले सत्तावीस एन आणि या पस्तीस वजा पस्तीस आणि वजा एकोणीसची बेरीज येते चोपन्न, म्हणून एक बरोबर चोपन्न छेद सत्तावीस, म्हणून एन बरोबर चोपन्न छेद सत्तावीस आणि एन बरोबर दोन. आता एनची किंमत आपण काय करायची, समीकरण एकमध्ये ठेवू. म्हणून पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस, पाच एम वजा तीन गुणिले दोन बरोबर एकोणीस, पाच एम वजा सहा बरोबर एकोणीस, पाच एम बरोबर एकोणीस अधिक सहा, पाच एम बरोबर पंचवीस छेद पाच एम बरोबर पंचवीस, म्हणून एम बरोबर पंचवीस छेद पाच आणि एम बरोबर पाच. मग आता या समीकरणाची उकल आपल्याला काय मिळाली, एम एन बरोबर पाच दोन ही समीकरणाची उकल आहे. हे पाचवं उदाहरण बघा, पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन आणि एक्स अधिक पाच वाय बरोबर चार, म्हणून पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन हे झालं समीकरण एक आणि पाच एक्स अधिक सॉरी एक्स अधिक पाच वाय बरोबर चार हे झालं समीकरण दोन. आता समीकरण दोनला पाचने दोन्ही बाजूला गुणू, म्हणून पाच कंसात एक्स अधिक पाच वाय बरोबर चार, पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस हे झालं समीकरण तीन. आता काय समीकरण तीनमधून समीकरण एक वजा करू, म्हणून पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस हे समीकरण तीन आणि वजा पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन हे समीकरण एक. आता यांची चिन्ह आपल्याला बदलायची आहेत. अधिक पाच एक्सचं वजा पाच एक्स, अधिक दोन वायचं वजा दोन वाय, वजा तीनचं अधिक तीन. आता अधिक पाच एक्स वजा पाच एक्सचा काय झाला, लोप झाला. पंचवीस वाय मधनं वजा दोन वाय गेल्यावरती तेवीस वाय राहतात आणि वीस अधिक तीन म्हणजे तेवीस, म्हणून वाय बरोबर तेवीस छेद तेवीस आणि वाय बरोबर एक. आता ह्या वायची किंमत जी आहे ती काय करायची, समीकरण एकमध्ये ठेवायची. म्हणून पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन, पाच एक्स अधिक दोन कंसात एक बरोबर वजा तीन, पाच एक्स अधिक दोन बरोबर वजा तीन, पाच एक्स वज बरोबर वजा तीन वजा दोन यांची बेरीज करायची आहे. म्हणून पाच एक्स बरोबर वजा पाच, म्हणून एक्स बरोबर प वजा पाच छेद पाच आणि एक्स बरोबर वजा एक, म्हणून एक्स आणि वाय ही काय झाली उकल काय यांची, वजा एक आणि एक ही या समीकरणाची उकल आहे.